राम राम, रामकृष्ण हरी. कसे आहात तुम्ही सगळे? आम्ही सगळे व्यवस्थित आहोत. संध्याकाळचे 6:30 वाजत आलेले आहेत आणि आपण निघालेलो आहोत जेवण वाटप करायला. असं जेवण दिलेलं आहे हॉटेल सुरवेज यांनी. तर आपण ते जेवण घेऊन तिकडची त्यांची टीम आहे काही सोबत आपल्या आणि ती सगळे मिळून आपण तिथं जाऊन आज जेवण वाटप करणार आहोत. तर आज आपण आराम केलेला आहे. खरं सांगायला खूप असं दिवसभर करावं लागतं शनिवारी, पण आज काही नाही, फक्त जायचं आणि वाढायचे. तर प्रत्येकाने खरंच असंच पुढं या आणि प्रत्येकाच्या आयुष्यातला एक दिवस असा द्या समाजातल्या अनेक लोकांसाठी. त्याच्यामध्ये एक वेगळा आनंद असतो, घेऊन बघा तुम्ही. तर चला आता आपण तिकडं निघूया. तुम्हाला इकडं दिसत असेल चिमण्यांचा किलबिलाट. तर हे जे झाड आहे त्याच्यावरती चिमण्या आहेत, किती किलकिल किलकिल करतायत. खाली तांदळाचे दाणे टाकलेत. आजकाल चिमण्यांचा आवाज ऐकायला पण भेटत नाहीये, पण आम्ही ज्या ठिकाणावर राहतो तिकडं सगळं आम्हाला इकडं बघायला भेटतं. तर किती छान अशा चिमण्या किलबिल किलबिल करतायत. खूप सारं जेवण बनवलेलं आहे 100 माणसाचं. मी तर नेहमी घेऊन जाते 70, 60, 80 माणसाचं, पण आज प्रचंड जेवण, गाडी फुल भरलेली आहे जेवणाने. तर मी म्हणते की प्रत्येकाने असंच पुढे यावं आणि एक दिवसासाठी वेळ काढून काही लोक आहेत लांब लांबचे आपल्या पुण्यासारख्या सिटीमध्ये उपचारासाठी येतात, एक वेळेचं जेवण पण त्यांना भेटत नाही. तर आज ही सगळी टीम आहे इकडं. तर तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद. गाडी जेवणाने भरली आहे. <laughs> रस्ता रिकामा आहे, त्या साईडला फुल ट्रॅफिक आहे, त्या साईडला गर्दी नाहीये. तर आता जाऊ 10-15 मिनिटात आपण. तर हे दिलेलं आहे वरण आहे, सपक वरण, खूप छान त्यांनी त्यांच्या हॉटेलमध्ये बनवलेलं आहे. ही अख्ख्या मसूरची भाजी आहे, भात आहे, बटाटा आहे सुका, पोळ्या आहेत, जिलेबी आणलेली आहे. तर आता बरेचसे लोक येऊन थांबलेले आहेत इकडं आणि त्यांना आता लगेच आम्ही जेवण वाटप करायला सुरू करणार आहोत. हे आहेत हॉटेल सुरवेजचे मालक आणि त्यांची मुलगी आणि त्यांची तिकडे टीम पण आलेली आहे. तर आजचं जेवण मी सांगितलं ना तुम्हाला की यांनी आपल्याला मदत केलेली आहे की ताई तुम्ही बाहेर जेवण वाटप करताय, तर मागं शब्द दिला होता की मी एक बघेन, तर सरांनी लगेच मदत केली आहे. धन्यवाद सर तुमचे. आणि लोक उभारलेत, जरा वाढा आता जेवण <laughs> पटापट. हर हर महादेव. चल हा चल, पेट भर के खा. मराठी येता?
हो, मराठीच आहे.
हा, पोट भरून जेवा. कस काय आला इकडं? गाव कुठलं? नाशिकहून इकडं कस काय आलात?
काका.
बायको लेकर कुठे आहेत? काम धंदा काय आहे का नाही?
काय पण काम.
गाव कुठलं दादा?
MP.
MP. MP से इधर क्यों आए आप?
कमाने के लिए.
कमाने के लिए?
सीधा सीधा पकड़ो.
कितना कमाया अभी तक?
काम ही धंधा नहीं लगा.
हाँ, बच्चे, बीबी?
है ना, गाँव.
कब आए हो इधर?
अभी 1.5-2 महीना.
1.5-2 महीना हो गया. गाव कुठलं?
यूपी.
यूपी. क्या कर रहे हो इधर?
बेगारी.
बिगारी काम कर रहे हो? कहाँ पे रहते हो अभी?
हॉस्पिटल.
हॉस्पिटल में रहते.
हॉस्पिटल में रहते हैं अपन लोग.
हाँ.
काम ये बाजू में करते हैं.
हाँ, ठीक है. खाना खा पेट भर के, हाँ?
मेरे को थोड़ा चावल दे दो ज्यादा और चपाती कम कर दो.
हाँ, ठीक है, कोई बात नहीं.
एक चपाती हाँ.
एक ही है बस? तुम्हारा गांव?
हमारा गांव कानपुर है.
कानपुर से इधर आए हो?
इधर काम करते हैं.
हाँ, क्यों आए हो कानपुर से इधर?
क्या करें, काम कर रहे हैं वारी का.
काम मिल गया? मिल गया काम?
होटल का भी करता हूँ, कोई ले जाता है.
मम्मी पापा के पास चले जाओ. कितना कमाते हो इधर?
अभी तो इधर 500.
कौन है दवाखाना?
बच्ची 5 साल.
5 साल की बच्ची है, उसको भी खाना लेके जाओ. आपके बच्चे को लेके जाओ. क्या हुआ है उसको?
सांस लेने में परेशान.
सांस लेने पर. रुको रुको, रोटी दे रही हूँ, रुको. ऐसे गड़बड़ाओ मत. आप भी खाओ और बच्चे को भी खिलाओ. हाँ, ठीक है. चपाती दो दे दो, रोटी दे दो. वो बच्चे को चावल खिलाओ, अच्छा है. ये ऐसा गड़बड़ मत करो, ठीक है? घबराओ मत. हाँ, क्या हुआ है? माँ है आपकी? एक मिनट, हाँ. कितना रोटी दूँ? तीन चार रोटी देती. सुबह में भी खा लो. गांव कौन सा है? यूपी से आए हो. कौन है आपका हॉस्पिटल में? पति है. क्या हुआ है उसको? काम करते. बच्चे भी है तुम्हारे? द्या चपाती द्या, अजून दोन द्या. पेट भर के खाना खाओ, हाँ, और उसको भी खाना ये खिलाओ, हाँ? चलो. काय झालंय? पॅरालिसिस झालं. गाव कुठलं? नगर. इकडं कस काय आलंय? बायको लेकर नाहीये? ठीक आहे. नीट नीट नीट. तिथं बसून जेवायचं. तिथं काय पाहिजे? बटाट्याची भाजी. बस.
आणि म्हणजे खाल्लं तुम्ही जरा.
ठीक आहे. हा, बसा, जेवा जावा. कमी पडलं तर घ्या परत.
कुठलं गाव दादा तुझा?
इचलकरंजी, कोल्हापूर.
हा, इकडं कसं काय आला माय तू?
इकडे ऍडमिट केले मम्मीला.
मम्मीला ऍडमिट केलंय. मम्मीला बी जेवण घेऊन जा. काय झालं माझ्या मम्मीला?
गाठ आहे डोक्यात, ऑपरेशन करायचं होतं. मग ते आता ऑपरेशन कॅन्सल झाले. एक 10 दिवस अजून येत आहे. जरा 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 उजरा आहे.
बस. हा, बरी आहे का मम्मी आता?
ओके.
ओके ना, होईल होईल, नीट होईल लवकर. कितवीला आहे माय तू?
मी आता 12वी झाले.
हा बर, होईल. आईला पण जेवू घाला. जिलबी दिली का त्याला? कोण आहे दादा इकडे तुमचा?
माझी मुलगी 2.5 वर्षाची,
काय झाले तिला?
डोक्याला गाठ कॅन्सर.
हा, नीट झालाय का?
कॅन्सरचा उपचार नाही झाला. गाठ काढली, ऑपरेशन 2 झाले.
दोन झाले. गाव कुठलं?
पाथर्डी नगर.
पात्र. किती दिवस झाला हा इथं?
1.5 महिना.
1.5 महिना. काम काय करता का शेतकरी?
नाही, ठीक आहे.
ठीक आहे, पोटभर जेवा. बरे आहे काय आता?
बरे.
गाव कुठलं?
सोलापूर.
सोलापूर.
नाही बस थोडा
किती दिवस झाला आई इकडे?
एक आठवडा झाले.
बरी आहे का आता आई?
हो, एकदम मस्त.
काळजी घ्या. हा, पोटभर जेवा. हा, असं धरा, असं ताट असं धरा, असं धरा. हा बरोबर. कोण आहे दादा? कोण आहे? मुलगा आहे. काय झालंय?
ऑपरेशन
डोक्याचं ऑपरेशन झालं. काय झालं होतं त्याला?
ट्यूमर झालं.
ट्यूमर झालता. बरा आहे आता तो? बरा होईल लवकर. गाव कुठला? वेल्ला. वेल्ला.
वेल्ला.
जेवा, त्याला पण जेवू घाला. जेवतो का तू आता? काळजी घ्या. हा चला. कोण आहे माहिती तुझं?
पप्पा.
गाव कुठला?
थोरात.
कुठं आलं ते?
मंचरच्या तिकडे.
मंचरच्या तिकडं. बरे आहेत का आता पप्पा? काय झालं होतं?
युरियनचा प्रॉब्लेम आहे.
हा बरं बरं ठीक. हा बास का जेवण अजून पाहिजे? घ्या अजून चपाती घ्यायची असेल तर. हा
मोठे आहेत ना आपल्या.
मोठे. खूप चांगलं जेवण आहे माहिती का, खूप मस्त जेवण आहे. कोण आहे ताई तुमचं? दवाखाना मालक आहे. काय झालंय?
त्यांना मेंदूचा आजार आहे.
मेंदूचा आजार आहे.
हा, गाठ सांगली.
गाठ सांगितली होती. आता बरे होतील लवकर.
आहे ना व्यवस्थित? हा, काय देऊ तुम्हाला अजून सांगा. हा, जेवा निवांत जेवा. बसा ना, मांडी घालून बसा. काय? हा, काय द्यायचं तुम्हाला अजून? भात थोडा. कुठलं गाव? सोलापूरचे का? बरं. मावशी आहे का व्यवस्थित? काय लागतंय?
चांगला, खूप आनंद.
हा, बस.
खूप चांगला.
बस बस.
बच्ची है, क्या हुआ है उसको? ऑपरेशन हुआ है, उसको भी खिलाओ खाना. हाँ, चलो. हाँ.
डाळ डाळ डाळ.
तो पहले खाना लेके गया था ना, फिर से खा रहा है? इतना खाना पसंद आ गया हमारा, अच्छी बात है. डबल जो तो <laughs> और थोड़ा सा ठीक है. टर्की.
हॅलो.
देख, यहाँ पे डालू. हाँ, चलो. चपाती घ्या ना अजून एक मग दादा. त्यांना अजून एक चपाती नाही, ठीक आहे.
राईस नको ना?
गाव कुठलं दादा? कशाला आला इकडं? काय झाले आता? बरे, गावाकडे जावा. गावाला जावा. हा, इथं फिरू नका.
ये मम्मी का हॉस्पिटल एडमिट यहाँ पे हॉस्पिटल में वो है।
आपकी मम्मी साथ है आपके?
हाँ, मम्मी अभी एडमिट है यहाँ पे।
क्या हुआ है उसको?
अरे वो क्या बोलते हैं, ट्यूबरक्लोसिस वाला, लंग्स में इन्फेक्शन हो गया था।
आप अकेले आए हो मम्मी के साथ?
हाँ, पापा अंदर है तो मेरे को बोले कि
हाँ, खाना लेके आओ. आपके पापा को भी और मम्मी को भी खाना लेके जाओ दादा.
नहीं नहीं, उतना नहीं।
क्यों, एक रोटी लेके जाओ.
बस बस बस, लियो लियो।
वरण वरण.
आप भी पेट भर के खाओ. हाँ, आपकी मम्मी अच्छी है अभी?
हाँ, अभी ठीक है थोड़ी।
ख्याल रखो मम्मी मम्मी का ख्याल रखो.
पानी का बॉटल लो यार.
हाँ, ठीक है, चलो.
पानी बॉटल है देखो.
दादा, कोण आहे तुमचा?
बायको आजारी, कॅन्सर झाला.
काय नाही, रडायचं कशाला मग? होत असतंय नीट, सगळं होत असतंय.
होईल होईल.
गाव कुठलं? पंढरपूर. नका रडू, नका रडू. आपण काय करू शकतो? हा, किती आहेत लेकर?
होईल व्यवस्थित, नका.
नाही, लेकर किती आहेत? थांबा थांबा. अरे, रडू नका तुम्ही.
रडू नका. रडू नका, जाऊ द्या.
बरी आहे का आता? कुठला कॅन्सर आहे? मेंदू. काय नाही करू शकत आपण.
पडल पडल भाजी.
खुदा क्या बोलता है, एक दिन सबको जाना है. हाँ, किसी को जल्दी जाना रहता है, किसी को अभी. आप माँ और बाप बन के उसका ख्याल रखो. हाँ, रो मत आप. हाँ.
फिर क्या चाहिए?
गिर जाएगा.
ये गिर जाएगा, ठीक से पकड़ो.
आप बैठ जाइए, आपको खड़ा होने नहीं आता. हाँ, ठीक से ठीक से पकड़ो. काय देऊ?
भाजी टाका भाजी.
भाजी देऊ?
भाजी.
भात?
नाही, भात नाही, भाजी टाका.
वरण
टाका.
मिक्स करू? बरं, खावा. हा, चला. बस, एक का दोन देऊ?
गाव कुठलं दादा?
आम्ही दोघं आहे.
दोघं कोण, नवरा बायको? काय झालंय का? कोण आजारी आहे का?
माझ्या सासू आहे.
सासू आहे. काय झालंय सांगायचं?
झालं होतं.
बरी आता. गाव कुठलं?
शिरूर.
शिरूर. शिरूर घोडनदी तिकडचे ना? तर कसं असं टाकू वरण? खालून हात घाला तुम्ही, असा असा हात घालायचा. हा, बस बस. आज आम्हाला म्हणजे खूपच आनंद झाला. छोट्यासं कार्य आपण सुरू करतो आणि त्याच्यामध्ये अनेक मोठ्या मोठ्या लोकांचे हातभार लागतात, तर कुठंतरी वाटतं की आपलं काम कुठंतरी सफल होतंय. आणि असं समाजामध्ये काम करत असताना खूप सारे चांगल्या लोकांची ओळख होते आणि तिथून त्या लोकांनाही वाटतं की बाबा आपणही समाजासाठी काहीतरी करू शकतो. वेळेतला वेळ काढून, मी गेल्या व्हिडिओमध्ये पण म्हणले होते यांच्याकडे वेळ नाही, पण वेळेतला वेळ काढून ह्या माझ्या कामामध्ये तुमचा हातभार लागतोय, त्याबद्दल ह्या सगळ्या भावांना ह्या बहिणीकडून खूप खूप धन्यवाद. आणि आज तुम्ही आलात. ही तन्वी सरांची मुलगी आहे आणि ही खूप म्हणजे हिने अख्खं 101 लोकांना जिलबी वाढलेली आहे. तर आज ह्या छोट्याशा मुलीच्या मनात पण आलंय की आपण काहीतरी करू शकतोय. तर मला म्हणते मला पण सोशल वर्कर व्हायचंय. <laughs> तर खूप सारे आशीर्वाद आहेत बाळा तुला. तुझ्या पप्पा बरोबर तू आलीस, मदत केलं काय, हा खूप मोठी हो, खूप आशीर्वाद आहे तुला ह्या आत्याचा. आणि तुम्हाला कसं वाटलं इकडे येऊन?
छान वाटलं. आणि दवाखान्यात जे लोक आहेत त्यांना खरंच गरज आहे.
हा.
सरांचा एक दोन हप्त्यापासून चालू होता विचार की जेवण द्यायचं, पण टाईम भेटत नव्हता. काल आम्ही सरांसोबत बसलो, दुपारी डिस्कशन झालं, मग सरांनी ठरवलं आणि सरांनीच मेनू बी सरांनी ठरवलेला आहे. सर अजून म्हणत होते की जेवढं चांगलं देतील तेवढं चांगलं देऊ आपण. आता जे आज फर्स्ट टाइम दिलं इथं, पुढच्या वेळेस आपण चांगलं देऊ याच्यापेक्षा.
नाही, आजचं जेवण खरंच खूप छान होतं आणि आज ह्या लोकांनी पण बघितलेलं आहे. काही लोक रडत येतात, पेशंट खूप सिरियस असतात आणि आज अशा लोकांना तुम्ही सगळ्यांनी मदत केलेली आहे. त्या लोकांनी जरी धन्यवाद नसतील म्हणले, पण मी तुम्हाला मनापासून धन्यवाद म्हणते की आपण एक समाजाचं देणं लागतो आणि समाजाला नेहमी देत जावं. आपल्या ही साधू संतांची भूमी आहे. तुमच्यासारखी मुलं पुढे येऊन जर कार्य करत असतील तर ह्या समाजामध्ये कोणी उपाशी मरणार नाही.